खूप टेन्शन आलं हो, काय सांगू तुम्हाला, काही सुचत नाही मी काय करू. इतकं विचार करून करून माझं डोकं नुसतं आउट झालं. इतकं टेन्शन आलं, इतकं टेन्शन आलंय, काय सांगू.
काय झालं ताई?
अहो सखूबाई, काय सांगू तुम्हाला, इतकं टेन्शन आलंय. तुम्हाला माहिती आहे ना, काही दिवसापूर्वी ती एक योजना आली होती, STचं प्रवास हाफ तिकीटची, 65 वर्षाच्या वयाच्या लोकांसाठी ती योजना आली होती.
हा, त्याचं काय?
आहो, मग मी त्या योजनेमध्ये माझं वय 50 असून पण 65 दाखवलं आणि ते कार्ड बनवून घेतलं.
मग?
मग काय, आता इतकं टेन्शन आलं, इतकं टेन्शन आलं, इतकं टेन्शन आलं की बस, खूप टेन्शन आलं.
कसलं टेन्शन?
अहो, आता परत सरकारची नवीन योजना आली आहे, Ladki bahin yojana. आता त्याच्यामध्ये असं दिलंय की दर महिन्याला 1,500 रुपये महिना मिळणार आहे. पण त्या योजनेमध्ये माझं वय 65 दाखवलं गेलंय, त्याच्यामुळे मला त्याचा लाभच घेता येणार नाहीये. वय 50च आहे तरी मी 65ची दिसते. खूप टेन्शन आलं मला, काय करू मी?